अकोला जिल्ह्यातील कावडधारकांना वंचित बहुजन आघाडी देणार आरोग्याची सेवा. अकोला जिल्ह्यामध्ये दरवर्षी कावड महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असतो. येत्या 1 सप्टेंबर 2024ला रात्री अकोला जिल्ह्यातून भाविक गांधीग्राम येथून जल घेऊन अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर यांना जल अर्पण करतात. गांधीग्राम ते अकोला येथे येणाऱ्या भाविकांना आरोग्याची सुविधा वंचित बहुजन आघाडी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती आज 29 ऑगस्ट 2024 रोजी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, जिल्हा परिषद आरोग्य सभापती सौ मायाताई नाईक, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटकर, मनपा माजी गटनेते गजानन गवई, किशोर जामनिकसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कावडधारी जे भक्त असतात त्यांना ऐन वेळेवर काही दुखापत झाली किंवा काही आरोग्याविषयी त्रास झाला तर त्यांना ताबडतोब सेवा भेटली पाहिजे, म्हणून जिल्हा परिषदेच्या वतीनं 10 ठिकाणी आपण आरोग्य कॅम्प उभारलेले आहेत. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सेवा आणि औषधोपचार, प्रथमोपचार जो असतो ती पूर्ण सेवा त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि यावर्षी या ठिकाणी गांधीग्राम जवळ एक पथक उभं राहील, त्यानंतर कासली फाट्याजवळ एक पथक उभं राहील, एक आधी त्याच्या आधी वल्लभनगर कासली फाटा, त्याच्यानंतर उगवा फाट्याजवळ राहील, एक सांगवी मोहाडीच्या तिथे तो रेल्वे गेट होतो पहिले जुना, आता उड्डाणपूल झाल्यामुळे त्या ठिकाणी त्याच्या बाजूनं तिथे सुद्धा एक ठेवलेला आहे, एक सुकोळा फाट्यावर आहे, एक पासमोरी जवळ आहे आणि एक आपलं 3 टावर जे आहेत तिथे ठेवला आहे आणि एक अकोटफैल पोलीस स्टेशनच्या तिथे त्या हनुमान मंदिराच्या तिथे असं हे सर्व पथक उभे केलेले आहेत. आणि हे पथक संपूर्ण यात्रा संपेपर्यंत तिथे उभे राहतील आणि सेवा देतील. आणि त्या ठिकाणी काही पथकावर जसा लोड येतो तर एक डॉक्टर सतत 10-12 तास समजा अकोट फैल, जसा गांधीग्रामचं थोडं लवकर होते पण अकोट फैल जवळचे जे काही पथक आहेत याच्यासाठी आपण जिल्हा परिषदेच्या वतीनं 3 शिफ्टमध्ये म्हणजे तीन डॉक्टरांच्या वेगवेगळ्या ड्युट्या तिथं लागतील, जेणेकरून एका डॉक्टरांच्या टीमवर सुद्धा ताण येणार नाही.
आणखी काही विचारायचं असेल?
तर प्रत्येक पथकामध्ये किती लोक राहतील? डॉक्टर, नर्स, ॲम्ब्युलन्स, काय काय राहील पथकातमध्ये?
एक डॉक्टर राहील, त्याच्या हाताखाली असिस्टंट राहतील आणि एक ॲम्ब्युलन्स राहील. तो ॲम्ब्युलन्सची सेवा तर तिथे तात्काळ राहील समजा.
तीनच, तीन लोक.
3-4ची टीम राहील, ते एक 8-8, 10-10ची टीम राहील त्याच्यात. आणि याच पद्धतीनं आम्ही 3 पथक मूर्तिजापूरमध्ये सुद्धा कावडधारीसाठी नेमलेले आहेत.
रविवारपासून असतील का?
हो, रविवारी रात्रीपासून म्हणजे संध्याकाळी 6 वाजतापासून सुरू होतील ते, आणि जेणेकरून गांधीग्रामचं लवकर सुरू होईल.
दुपारपासून.
मागील वर्षी आम्हाला एक चांगला अनुभव आला किंवा एक दोन तीन कावड धरायला वेळेवर काही लागलं होतं तर प्रथमोपचार झाले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.